Welcome to my channel. बघू शकता, हे चुजे आम्ही काल घेतले होते. तर बघू शकता, ते ते त्यांची हालत थंडीनं अशी झालेली आहे. त्यासाठी आम्ही त्यांना उन्हात ठेवत आहोत.
बस, त्यांनी केली आता पलीकडे त्यानं पाहिजे. बस, राहू दे तिथं उन्हात.
याचा थोडा जीव आलेला आहे.
हात नको लावून ना त्याला. नेहमी नेहमी हात लावलं की ते पुन्हा हे होतंय ना.
ते थंडीमुळे झाले तरी बॉक्समध्ये ठेवले होते ग. त्याला काहीतरी हे पाहिजे, हीट. मी म्हणलं होतं घेऊ नको काल. हिवाळा आहे ना, उन्हाळ्यातले जगतात दीदी, हिवाळ्यातले जगत नाही जास्त.
हिट घेऊ ना मग आपण.
त्यांच्या ह्याच्यात खूप लाईट असतात मोठे मोठे बॉक्समध्ये त्यांच्या. बघ बरं.
तू तिला सावली का देते का त्या मोबाईलची याची? दुरून पण नाही करताय.
रडली, घेतले नाही तर एक तास रडली. आता बघ बरं, घरी जगत नाहीत ते थंडीमुळं. किती थंडी आहे इकडे.
तू पाय किती जगवायची कोशिश कर.
जगवायची कोशिश.
हात नको लावून त्याला, कोशिश नको करू. झोपू दे त्याला.
त्यांना ऊन लागू दे चांगलं खूप वेळ.
मी जशी आली मला वाटलं पिंजरा खुलेल त्यांचा. काय काय हालत पाहिलं तर काय बघा असं. मी तर लगेच आवाज दिला.
त्याला हे हाताच लावती. लावू नको तर म्हणलं तर पडू दे ना त्याला.
कसं झालं? ओरडल्याशिवाय जमतच नाही. नेहमी नेहमी हाताळू नको दीदी, त्यांचा जीव हे झालाय थंडीमुळं. त्यांना ऊन खाऊ दे. बघ कसं झालं, एक तर उठूच नाही राहिलं बिचारं. एक तरी थोडासा उठण्याचा प्रयत्न करू राहिला.
ते एकाचे हात पाय आले.
सकाळी सकाळी थंडीत
त्याला ते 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 तांदूळ टाक बरं, ते खाते का तर पाय बरं. खाणार नाही.
त्याचा जीवच नाही राहिला.
दोन चार.
उठाची कर पटकन.
हं?
उठाची कर.
केलं उठच. हे तरी असं थोडंसं हे झालं, ते दुसरं तर उठूच नाही राहिलं ग बिचारं. रडायचं नाही आता हा. आणखी याच्यानंतर घ्यायचे नाही पिल्ले. थोडीशी मोठी कोंबडी घ्यायची आता आपल्याला एकच.
ते गावरान कोंबडी घेऊन ते पिल्ले अंड्यावर बसवायची ती कोंबडी. ऐक ना. हे पाय.
ऐकत नाही ती.
झालं.
अहो, अंड्यावर ती कोंबडी बसवली ना तर मग तिला खूप पिल्ले होते मग.
मग ते वाढले की मग ते पिल्ले मस्त ते बी अंडे देतात मग.
देत नाही ना.
काही कोंबडी होते, काही पिल्ल्या होतात, असं होतंय ते.
घेतच नाही कोणी आमच्या इथं.
काय घेतच नाही. मांजर येते मोठीच्या मोठी आणि कसं काय घ्या. हिचं तर कोंबड्या पाळायच्या, आता डॉगी पण घ्यायचा, सगळं पाळायचंच आहे.
ते मग कोंबड्या पाळायचे, ते डॉगी खाऊन घेते ते कोंबड्या. तर त्याच्यापेक्षा ते डॉग कोंबड्याच पाळ, तुला अंडे बी खायला भेटतात आणि त्याचे आणखी दोन एकाचे चार होतात मस्त. हो ना.
<laughs> कसे असते आमचा बनी हे छान. आता म्हणजे त्या बनीला आणखी एक खेळान सोबती, त्याला कोण खेळायला नाही काय नाही.
त्याला सोबती आणलं की ते तर मग लय पिल्ले होते मग. नरच आणायचा मग त्याला सोबती. मग त्याला खायला कोण आणत जाईन इतकं रोजच्या रोज.
खायला लय तिकडं.
तिचे आणतात ना डॅडी सकाळीच बाजारात जाऊन भाजीपाला, कोबी, गाजर, बटाटे टाकतात कापू कापू घरातले.
बटाटे बी खाते का ते?
हो ना. आमच्यापेक्षा तिची डॅडी टाकतात आहे ना ग मिष्टी, खरंच सांग. आता तर खूप टाकत असते ना, आम्ही इकडे आलो तर. बिचारा थोडंसं बसू राहिले उठून, हे की नाही. हे दुसरं तर कसं पडलं ग.
त्याचा शुकर त्याचे पाय हलले.
ती म्हणते दवाखान्यात नाही त्याला.
त्याला 200 400 500 रुपये लावून दे.
20 रुपयाचे पिल्ले ना, आता किती रुपये, 200 रुपये लावायचे का?
इंजेक्शन द्या आणि द्या.
ते मग पहिले मोबाईल दे, आपण पावलं तुझ्याचं हे.
तुमची यूट्यूबवर पाय मग काहीतरी त्याची दवाई गिवाई असेल त्याच्यावर, काही औषध गिवषध त्याला द्यायचं. आता एवढं लहान पिल्ल्याला काय द्या, पीत पण नाही ते.
आपण ते बरं.
पाय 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 काय फाटले तिचे पाय पाय.
काल मी म्हणून घेऊन देत नव्हते, थंडीची घेऊन देत नव्हते तर रडली किती, एक तास रडली आणि तिकडून फिरून लावलं, घे घे.
इकडं.
मी म्हणलं ना एवढ्या थंडीत जगत नाहीत पिल्ले छोटे.
त्याला गरमी पाहिजे असती, ते गरमीचे आहेत ते.
हो ना, ते लोक लाईटमध्ये ठेवतात पोल्ट्री फार्ममध्ये. हा थांब आणते मी.
हा सरक बरं.